विदर्भाच्या लेखणीचा योद्धा बंडूभाऊ इंगोले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. Maharashtranews24live. पत्रकारिता ही फक्त व्यवसाय नसून समाज परिवर्तनाची तलवार आहे आणि ही तलवार जेव्हा निस्वार्थीपणे, निर्भीडपणे वंचित शोषितांच्या हक्कासाठी उपसली जाते, तेव्हा त्या हाताचा गौरव करणे हा आपला सन्मान ठरतो. अशा निर्भीड, तडफदार आणि सामाजिक भान जपणाऱ्या बहुजन पत्रकार संघाचे वाशिम जिल्हा अध्यक्ष तथा तरुण सामाजिक कार्यकर्ते बंडूभाऊ इंगोले यांचा वाढदिवस विदर्भ आंदोलन समितीच्या वतीने कारंजा रेस्ट हाऊस येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्नेहभावनेने साजरा करण्यात आला. आयोजनांचा देखणा सोहळा. या सोहळ्याचे औचित्य अधिक देखणे बनवणारा योगायोग असा की त्याच दिवशी विदर्भ आंदोलन समितीची जिल्हा कार्यकारिणी सभा याच ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या सभेत बंडूभाऊंना सन्मानपूर्वक आमंत्रित करून त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी आमदार वामनराव चटप यांनी भूषवले, तर महिला प्रदेशाध्यक्ष रंजनाताई मामर्डे आणि पश्चिम विदर्भ अध्यक्ष डॉ. राजपूत यांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. लेखणीचा आवाज, जनतेचा श्वास. बंडूभाऊ इंगोले हे केवळ पत्रकार नाहीत, तर समाजाच्या नाडीवर बोट ठेवून सत्याची लेखणी चालवणारे योद्धा आहेत. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेचे ते निष्ठावान प्रचारक असून शेतकरी, कष्टकरी, वंचित, शोषित आणि मागासवर्गीयांच्या प्रश्नावर ते नेहमीच ठामपणे लेखणी उगारतात. त्यांची पत्रकारिता ही निर्भीड, निस्वार्थी आणि धारदार आहे, ज्यात सत्ता किंवा भीतीपुढे नमत नाही, तर फक्त सत्य आणि न्यायाची बाजू घेतली जाते. त्यांच्या लेखणीतून नेहमी मागासवर्गीयांचा अनुशेष भरून काढण्याची हाक दिली जाते. ग्रामीण भागातील गोरगरिबांना शिक्षण, आरोग्य आणि संधी यांचा हक्क मिळावा, त्यांच्या मुलाबाळांनी शाळेत शिकून समाजात उंच भरारी घ्यावी, हे बंडूभाऊंच्या धडपडीचा प्राण आहे. वाढदिवसाचे सामाजिक औचित्य. या वाढदिवसाच्या सोहळ्याचा गोडवा केवळ केक आणि मिठाईपुरता मर्यादित नव्हता, तर तो सामाजिक संदेशांनी ओतप्रोत भरलेला होता. विदर्भ आंदोलन समितीचे जिल्हा समन्वयक डॉ. रमेश चंदनशिव आणि जिल्हाध्यक्ष राजीव अवताडे यांच्या मध्यस्थीने हा कार्यक्रम पार पडला. दोघांनीही बंडूभाऊंच्या कार्याची स्तुती करताना सांगितले की, आजच्या काळात समाजासाठी धावणारे, लेखणीतून जिवंत लढा देणारे पत्रकार अत्यंत दुर्मिळ आहेत. अशा माणसाचा वाढदिवस हा आमच्यासाठी केवळ आनंदाचा नव्हे, तर अभिमानाचा दिवस आहे.
भावस्पर्शी क्षण. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी एकमुखाने बंडूभाऊंना दीर्घायुष्य आणि अखंड कार्यशक्तीच्या शुभेच्छा दिल्या. टाळ्यांचा कडकडाट, हसऱ्या चेहऱ्यांचे उत्साही भाव आणि स्नेहाचा सुगंध यामुळे कारंजा रेस्ट हाऊसचे वातावरण एक वेगळाच उबदारपणा अनुभवत होते. रक्तातली आग लेखणीत उतरली आणि जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणारे बंडूभाऊ इंगोले यांचे नाव विदर्भाच्या इतिहासात कायम कोरले जाईल, ही भावना त्या दिवशी प्रत्येकाच्या मनात होती. Maharashtranews24live.